काय रे अधिराज, का म्हणून एवढा शांत बसलास?
मला मच्छी फ्राय आवडते.
मच्छी फ्राय खाऊ वाटायली. चल मी बनवू का?
चल ना, हा हो म्हणा.
बनवू मच्छी फ्राय? चल चल चल. सर्वांचं प्रेम रेश्मा ऑफिशियल चॅनलवरती स्वागत आहे. तर आज अधिराजनं मच्छी फ्राय खाण्याचा हट्ट केलेला आहे, तर मी त्याच्यासाठी मच्छी फ्राय बनवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी माशाचे पीस स्वच्छ धुवून हळद मीठ लावून घेतलेले आहेत. हे पहा कसे घेतलेत मी मासे, छोटे छोटे पीस घेतलेत मी याचे. मच्छी फ्रायला लागणारे मसाले मी इथे घेऊ घेतलेले आहेत. हे पहा, हळद, लाल चटणी मसाला केलेला आहे त्याच्यासाठीच, आणि धना पावडर, मीठ, अद्रक लसण, कोथिंबीर. चला आता मी सुरुवात करते. पहा इथं मी धना पावडर टाकलेला आहे एक चम्मच. हळद मी आधीच लावलेली आहे, त्याच्यानं मी थोडीच हळद टाकते. लाल तिखट थोडंसं, मीठ अर्धा चम्मच टाकले, अद्रक लसण थोडीशी अशी वरून कोथिंबीर टाकते मी. आणि हा मसाला, कांदा खोबरं टाकून मी आधीच मसाला बनवून घेतलेला होता. तर हे सगळं मी असं हाताने मिक्स करून घेते. असं मिक्स करून लावते थोडं थोडं वरून हे. आता मी या सर्व पिसांना असा मसाला लावून घेते. तर हे पहा, सर्व पीसला मी असा मसाला लावून घेतलेला आहे. आता तव्यावरती असं थोडंसं मी तेल टाकून घेते. तेल तापलंय हे पहा. आता मी याच्यामध्ये पीस टाकते. दोनच पीस टाकले मी आता याच्यामध्ये. हे बघा, असे पीस टाकलेले आहेत मी असे तळायले. तर याला मी दोन मिनिटं असं तळू देणार आहे, नंतर पलटिणार आहे मी. थांबा.
असं पलटी करून घेते मी याला आता. आधी अधिराजला मच्छी फ्राय खूप आवडतात, त्याच्यासाठीच मी बनवते. आता शेवटचं राहिलेलं आहे, हे झालेलं आहे, हे काढून घेते मी. हे बघा अशी झालेली आहे मच्छी फ्राय. कशी वाटते सांगा. अशी थोडीशी कोथिंबीर वरून टाकून घेते मी. कशी वाटते मच्छी फ्राय सांगा नक्की कमेंट करून. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एकदम साध्या सोप्या ह्याची केलेली आहे मी मच्छी फ्राय. कशी वाटली मच्छी फ्राय नक्की तुम्ही बी करून पहा. चला तर मग मच्छी फ्रायची अधिराज वाट बघत आहे. चला अधिराजकडे जाऊया.
मम्मा, मला लय भूक लागली, जेवायला आण ना. लवकर आण मम्मा, माझ्या चावला पोटात हात मारायलाय. मच्छी फ्राय आण.
हो अधिराज आले, झालेले आहे तयार मच्छी फ्राय. ये बस चल.
यू हॅलो.
हम्म बसा.
मला लय आवडली मम्मा मच्छी फ्राय, खाऊ दे ना थोडं. ले मम्मा, मला पा मला प्लीज आण ना माझ्या माझ्या आणि माझ्या ग्लासामध्ये पाणी दे ना.
चला तर मग मित्रांनो, अधिराजला वाढत आहे मी मच्छी फ्राय, चपाती, कांदा, लिंबू, कोथिंबीर
नको कोथिंबीर.
खायची असते, छान असते बाळा. मी चालते हा.
हा, चालेल.
आवडलं ना तुला मच्छी फ्राय?
हो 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 आवडलं.
मी चालते हा.
हो, चालेल. हं, छान आहे मम्मा.
टेस्टी झाली.
हो, thank you mamma.
Welcome Adhiraj. या म्हणा सर्वांना मच्छी फ्राय खायला.
या सर्वांना मच्छी फ्राय खायला.
कशी वाटली मच्छी सर्वांनी कमेंट करून नक्की सांगा.
तशी तशी घातली मच्छी, कमेंट करून सांगा.
लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय बाय मित्रांनो.
मच्छी फ्राय कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
माझी फ्राय कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.